नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत रांजणगाव खुरी येथील शेतकरी महेश भाऊ गरड यांच्या शेतामध्ये तुरीची पाहणी करण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, हे जे आपल्या समोर सध्या तुरीची व्हरायटी दिसत आहे, ही तुरीची व्हरायटी आहे BDN 1341 गोदावरीचं हे वाण असून मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत जे याची KVK Badnapur याच्यामध्ये या केंद्रामध्ये याचे रिसर्च झाले असून या वाहनाची निर्मिती शास्त्रज्ञ के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे वाहन तयार झालं असून महेश भाऊ गरड यांच्या शेतामध्ये हे तुरीचं वाहन सध्या आपल्याला बघायला मिळत आहे. तर आपण महेश भाऊ गरड हे जे शेतकरी आहे यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तुम्ही हे वाहन कधीपासून लावता?
हे जवळपास 5 वर्षापासून आम्ही हे वाण लावतो आणि ह्या वाणामध्ये जवळपास त्याच्या अगोदर एक 2 वर्ष 13 BDN 711 हे वाण घेत होतो. ते कोरडो वाण म्हणून होतं. त्यानंतर 2 वर्षापासून 1341 हे वाण बागायती व्हरायटी आहे. याला 15 दिवस शिल्लक लागतात, पण याचा उतारा जवळपास आम्ही याच्या अगोदर 2 वर्ष एकरी 16चा अवरेज घेतलेला आहे आणि यावर्षी अजूनच उत्तम आलेला आहे आणि त्याचा उतारा चांगलाच येईल. आणि म्हणून शेतकऱ्याला हे अतिशय कमी खर्चात आणि कमी मेहनत आणि शेतकऱ्याला जास्त लाभ होण्याजोगं हे पीक आहे. त्यातले त्यात म्हणजे जवळपास हे ऊसाच्या बरोबरीत येत आहे हे तुरीचं वाण. आणि शेतकऱ्याला आज मजूर भेटत नाही, तर कमी मजुरामध्ये तुरीचं हे पीक हे अतिउत्तम आहे, ज्यांना मजुराची अडचण आहे त्यांना. त्यामुळे अनेक शेतकऱ्याला कमी खर्च आणि जास्त लाभ असं समाधानाचं हे वाण शेतकऱ्या हजारो शेतकरी या वाणापासून समाधानी आहेत. आणि विशेषतः आपल्या मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत बदनापूर KVK यांच्यामार्फत KB Patil यांनी हे वाण याचा शोध लावला, त्यांचं बी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हे वाणाची लागवड करावी पुढच्या वर्षीसाठी, त्यांना अधिक लाभ होईल याचा.
हे होते शेतकरी महेश भाऊ गरड, ज्यांनी आताच आपल्याला या वाहनाबद्दल थोडक्यात माहिती सांगितली. आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपण जर बघितलं शेतकरी मित्रांनो, कापसाच्या पिकाचा जर सध्याचा विचार केला तर एकंदरीत खर्च देखील निघत नाही, अशी परिस्थिती सध्या शेतकऱ्यांमध्ये बघायला मिळत आहे. कारण कापसाच्या बोंडाळीच्या मुळे सर्व नुकसान झाले आहे व कापूस घ्यायला देखील परवडत नाही. तर कापसाच्या जागेवर जर आपण तुरीचे पीक जर घेतलं आणि त्याची जर आपल्या शेतामध्ये लागवड केली तर नक्कीच ऊसाच्या बरोबरीत उत्पन्न हे आपल्याला तुरीमधून घेऊ शकतो आपण. एकरीत सध्या आपण जे तुरीच्या प्लॉटमध्ये उभा आहोत, या तुरीच्या प्लॉटमध्ये यंदा एकरी जवळपास 15 ते 16 क्विंटल ॲव्हरेज उत्पन्न महेश भाऊ गरड यांना मिळणार, हमखास मिळणार अशी या ठिकाणी शाश्वत गॅरंटी आपण आज घेऊ शकतो, कारण अतिशय जोमाचं हे पीक या ठिकाणी आलं आहे. व सरासरी भाव जर बघितला तुरीचा, 8 ते 10 हजार रुपये तुरीचा सरासरी भाव असतो आणि तो विचार जर केला तर एकरी जवळपास 1.5 लाख रुपये उत्पन्न या तुरीपासून मिळू शकतं, जे की कापसापासून आपल्याला मिळत नाही व खर्च देखील अत्यंत कमी आहे. या तुरीसाठी महेश भाऊनी लागवडीपासून कोणकोणत्या फवारण्या घेतल्या व पाण्याचं कसं नियोजन केलं ते आपल्याला आता थोडक्यात सांगतील. महेश भाऊ, आपल्याला लागवडीपासून खताचे कोणकोणते डोस घेतले व फवारणी कोणत्या घेतल्या हे शेतकऱ्यांना सांगावे.
याला लागवड केल्याच्या नंतर एक 15 ते 16 दिवसांनी आम्ही 10-26-26चे 2 ते 2.5 गोण्याचा आम्ही डोस दिला. त्यानंतर 1 ते 45 दिवसाच्या गॅपने आम्ही दुसऱ्या 2.5 गोण्याचा एक डोस दिला आणि त्यानंतर तीन फवारण्या घेतल्या, एक केनॉल फॅस, त्यानंतर इमामेक्टिन बेंजेट आणि त्यानंतर काही कोराजिन वगैरे आणि काही परफेक्टचं ड्रॅगन सुपर म्हणून असे दोन औषध वापरले. अशा प्रकारे म्हणजे फवारण्या पण कमी लागतात आणि त्या दुसरी गोष्ट खर्च पण कमी येतो. आज जर कापसाचा विचार जर केला तर कापूस एकरी 8 क्विंटल झाला, 10 क्विंटल झाला तर एकरी ते 8 क्विंटल जर झाला तर 8 क्विंटल 8,000 रुपये येसणीसाठीच लागतात आणि त्याचं पाठीमागच्या बाकीचे फवारण्यात शिल्लक लागतात, त्याला खर्च जास्त लागतो. त्या दृष्टिकोनातून, कपाशीच्या दृष्टिकोनातून याला खर्च आणि मेहनत जवळपास 50% कमी लागतं आणि पैसे कापसापेक्षा जास्त बांधतायत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त तुरीकडे वळावे आणि तुरीचं भरघोस पीक घेऊन शेतकऱ्यांनी आपला श्रम आणि खर्च वाचून आपली परिस्थितीला साथ देणारे हे पीक आहे.
त्याचबरोबर आपल्यासोबत माऊली इरिगेशनचे मालक हनुमंत येळवंते हे देखील या ठिकाणी तूर पाहणीसाठी आले आहे व आपण त्यांना देखील विचारणार आहोत की त्यांना हा तुरीचा प्लॉट कसा वाटला. तर येळवंते भाऊ थोडक्यात आपल्याला माहिती सांगतील.
या ठिकाणी प्लॉट पाहण्यासाठी आलो असता आजूबाजूच्या ज्या तुरी पाहिल्या आम्ही, त्यांच्यापेक्षा हा प्लॉट खूप चांगला आहे आणि शेंगाची जी असे गुच्छेचे गुच्छे दिसू राहिले पूर्ण, म्हणजे शेंड्यापासून तर त्याच्या मेन फांदीपर्यंत फक्त गुच्छेच गुच्छे आणि त्याचं उत्पन्न खूप चांगलं दिसतंय. आणि शेतकऱ्यांना सर्वांना विनंती आहे की हे जातीचं जे वाण आहे ते खूप चांगलं आहे.
धन्यवाद भाऊ. आपण जर पुढील वर्षासाठी जर BDN 1341 गोदावरीचं वाण जर लावण्याचा विचार करत असाल तर रांजणगाव खुरी येथील शेतकरी महेश भोगरड हे या तुरीचं बियाणे करून शेतकऱ्यांना माफक दरामध्ये उपलब्ध करणार आहेत. तर आपण महेश भोगरड यांना संपर्क करून त्यांच्याकडून तुरीचे बियाणे घेऊन जास्तीत जास्त गोदावरी BDN 1341 हे वाण लावावे व आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करून घ्यावी ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती. शेतकरी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्व शेतकरी मित्रांचे मनपूर्वक आभार. तसेच आमचे हे यूट्यूब चॅनल आपण अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर सर्व शेतकरी मित्रांनी Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.